होतो नाही. आणि आपण लोक सर्वच कायद्याच्या अधीन नियुक्त झालो आहे. आपल्या आदेशावरती, नियुक्ती आदेशावर लिहिलेलं आहे ॲज पर रूल. ते ॲज पर रूल म्हणजे MEPS act. तुमच्या हाताने एखादी जर अक्षम्य जर चूक झाली तर संविधानातल्या कलमाच्या माध्यमातून तुमच्यावर कारवाई केल्या जात नाही. ती MEPS ॲक्टमध्ये जे कलम दिले आहेत त्या आधारे तुमच्यावरती कारवाई केल्या जाते. आपण त्या MEPS ॲक्टला बांधील आहोत आणि तो MEPS act आजच्या तारखेत जिवंत आहे. त्याच्यामुळे घाबरून जाण्याची गरज नाही आहे. एवढे वर्ष स्वतः आपण घालवले आहेत, कोर्ट दोषी नाही, न्यायालय पण दोषी नाही, आपलं शासन पण दोषी नाही. खरे दोष जे आहे किंवा अडचणी ज्या आहे त्या आपण लोकांनी निर्माण केल्या, म्हणून आपण बॅकफूटवर आहोत. आपणच सरसकट पेन्शन मागणीसाठी गेलो, आपणच कोर्टात गेलो, आपणच कंप्लायन्स सादर नाही केले. 10 वेळा पोस्ट टाकून चुकलो, पण एखाद्या कुण्या एखाद्या पीडितांनी त्यावरती कमेंट्स केलं का, किंवा ज्यांनी ते मॅटर फाईल केले त्यांना विचारणा केली का, का बाबा रे 3 वर्षापासून मॅटर जर फाईल झाला तर त्यात कंप्लायन्स सादर का नाही केले? कोर्ट विदाऊट कंप्लायन्स निर्णय देऊ शकत नाही ना. त्यांनी जाणून बुजून कंप्लायन्स सादर केले नाही, कारण का त्यांना हजारो नाही, तुमच्या 26,000 कर्मचाऱ्यांच्या पैशाची गरज होती, त्यांचे 1000 लोकांचे पैसे घेऊन पोट भरलेलं नव्हतं, त्याच्याकरता त्यांचे प्रयत्न चालले होते. मी ऑक्टोबर 2023 मध्ये अर्जन्सी मेन्शन केली, नोटरी केली, ती ॲफिडेविट केली. त्यानंतर 6 डिसेंबर 2023 पासून माझं मॅटर कंटिन्यू झालं. 21 ऑगस्ट 2024ला मॅटर सुनावणीला आलं. त्यामध्ये वारंवार शासन हेच सांगत आलं की बा आम्ही देण्यास तयार आहोत, परंतु देत असताना ज्या प्रक्रियेतून आम्हाला जायचं आहे त्या प्रक्रियेकरता 4 आठवड्याचा कालावधी द्यावा. कोर्टानं एक शासन म्हणून बाब ती कन्सिडर केली आणि त्यांना चारदा 4-4 आठवड्याचा कालावधी दिला. शासन आहे ते, शेवटी न्यायालयातून आपण जिंकलो तरी पेन्शन शासनाला द्यायची आहे, न्यायालय देणार नाही. पण एकदाचा आदेश झाल्यानंतर आज जे देणारे नाही हे त्यांच्या बापाला ती द्यावं लागेल, कारण तो सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आहे आणि ते मिळणार, यामध्ये काही शंका नाही. दुसरी बाब अशी आहे की आपण कंप्लायन्स फाईल केले नाही, त्यामुळे लांबत गेलेली बाब होती. आता येत्या कालावधीमध्ये लिस्टिंग पण येईल आणि मॅटर निकाली पण निघेल. एवढे दिवस आपण घालवले, पुढे आपल्याला दिवस घालवायचे आहे. बरेचसे लोक वर्किंगमध्ये आहे, तुमच्यापेक्षा तर चिंता मला जास्त करायची आहे. माझं रिटायरमेंट 4 महिन्यावर येऊन टेकलं, पण मेंदूला अजूनही जाणीव नाही झाली मला पेन्शन नाही. निश्चिंत जेवतो झोपतो. पण जे जे 8-8 10-10 वर्षे ज्यांच्या रिटायरमेंटला बाकी आहे त्यांचे फोन येते, सर आपलं कसं होईल? अरे जे रिटायर्ड झाले त्याचा विचार कर ना.
माझ्या कॉल लिस्टमध्ये 29 लोक असे आहे का त्यांची आर्थिक स्थिती मला कॉल करण्याची नाही आहे. मी महिन्यातून 2 ते 3दा त्यांना स्वतःहून समोरून कॉल करतो. राज्यातले 26,000 कर्मचारी आपल्या बालपीडित बांधव आहेत. मी हजारो लोकांशी बोलतो. कोणत्या कामाच्या व्यापात जर लागलो तर कॉल जर मला अटेंड जर करता नाही आला तर मी त्याला रिकॉल करतो, कारण समोरचा कर्मचारी पीडित आहे, तो कुठल्या तरी अपेक्षेनं आपल्याला फोन करतो, म्हणून मी त्याच्याशी बोलतो. जे वर्किंगमध्ये आहेत त्यांना काळजी करण्याची गरज नाही. आता 2 महिन्यात काही जे वर्किंगमध्ये रिटायर्ड होणार, काही 5-5 7-7 वर्ष बाकी आहेत, म्हणून आपण जे रिटायर्ड झाले आहेत त्यांचा विचार करून त्यांच्यावरती जे वेळ आपण लोकांना आणलेली आहे ती परत ते यांच्यावर येऊ नये याचा विचार आपण करू.